दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत यांनी अल्पावधीमध्येच प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतलेली आहे. पंढरपूरमध्ये त्यांनी कार्तिकी यात्रेपूर्वी भव्य अशा पदयात्रा काढल्या होत्या. त्याच धर्तीवर मंगळवेढा शहरामध्ये सुद्धा त्यांनी काल मोठ्या प्रमाणात पदयात्रांचं आयोजन केलं होतं. यामध्ये उत्स्फूर्तपणे नागरिक सहभागी झाले होते. ठिकठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात होतं. अनिल सावंत यांची उमेदवारी ही अगदी ऐनवेळी जाहीर झाली होती, त्यामुळे त्यांना वेळ कमी मिळाला असला तरी सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा या मतदारसंघामध्ये राबवली आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा भागामध्ये त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, त्यांच्या सभाही आहेत, सतत होत आहेत. धैर्यशील मोहिते पाटील जे माढ्याचे खासदार आहेत त्यांनी त्यांच्याकरता मोठ्या सभा घेतलेल्या आहेत. आज निलेश लंके यांची सुद्धा सभा मंगळवेढ्यामध्ये होत आहे. निलेश लंके हे अहमदनगर भागातील खासदार आहेत आणि त्यांची क्रेज मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांची सभा ही मंगळवेढ्यामध्ये आयोजित करण्यात आली आहे. यासह अन्य सभांचंही आयोजन इथं केलं जात आहे. दरम्यान अनिल सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की शरद पवार साहेबांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये दगडाला जरी उमेदवारी दिली तर तो विजयी होतो असा अनुभव आहे. पहा काय म्हणाले अनिल सावंत.
दादा, तुतारीची क्रेज चांगल्या प्रमाणे वाढते, काय सांगाल?
तुम्ही बघताय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या जनतेतनं मिळतोय. प्रत्येक गावोगावी जातोय, भेटतोय. लोक उत्स्फूर्तपणे पवार साहेबांच्यावरती विश्वास ठेवून पाठीमागे येत आहेत आणि चांगल्या पद्धतीचा उत्साह लोकांच्यामध्ये आहे.
आपण होम टू होम प्रचारावर पण जोर देत आहे आणि पुन्हा वैयक्तिक गाठीभेटी, कॉर्नर सभा पण घेत आहे.
हो, वैयक्तिक गाठीभेटी घेतोय, प्रत्येक गावामध्ये जातोय, प्रत्येक गावामध्ये ह्याच्या आधी पण गेलो होतो. तुतारी चिन्ह घेऊन या असं लोकांनी सांगितल्यानंतर तुतारी चिन्ह घेऊन आल्यानंतर लोकांशी भेटतोय. त्यानंतरचा लोकांचा विश्वास आणि लोकांचा आनंद या मतदारसंघामधला असणारा साहेबांच्यावरती प्रेम यामधून दिसून येत आहे.
पवार साहेबांना मानणारा हा मतदारसंघ आहे. आपण ज्यावेळेस प्रचार करताय त्यावेळेस काय प्रतिक्रिया लोकांकडून येत आहे?
पवार साहेबांनी या मतदारसंघामध्ये उमेदवारी कोणालाही देऊ द्या, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. ह्या मतदारसंघामध्ये एक दगड जरी उभा केला तर तो दगड निवडून येईल अशी लोकांची भावना आहे. त्यामुळं उमेदवार कोण आहे किंवा उमेदवाराचा विषय न घेता इथला उमेदवार फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय पवार साहेब स्वतः असल्यामुळं लोकांचा त्यांच्यावरती विश्वास आहे.
मतदारसंघ पिंजून काढला, कुठले प्रश्न आपल्याला भेडसावत आहे मतदारसंघात? कुठले प्रश्न असे?
बऱ्यापैकी मतदारसंघामध्ये फिरत असताना प्रामुख्यानं रस्ते, लाईट, पाणी ह्या सर्वच समस्या असल्यामुळं आणि ठोस रोजगार लोकांना नसल्यामुळं ह्या लोकं सगळे त्या पद्धतीने बोलली जातात. रोजगाराची संधी नाही आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ग्रामीण भागाचा प्रश्न आहे, शहरी भागातला प्रश्न आहेत. दोन शहरं आपल्या या मतदारसंघामध्ये आहे, पंढरपूर शहर आहे, मंगळवेढा शहर आहे, त्याच्यातल्या उपनगरामधल्या अडचणी वेगळ्या आहेत. हा प्रश्न एका वाक्यामध्ये न देता येणार आहे. त्याच्यामुळं त्या सामोरं जात असताना या मतदारसंघाचा विश्वास फक्त महाविकास आघाडी या सरकारवरती आहे आणि येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असल्यामुळं लोकांना ही कामं होतील अशी आशा आहे.
विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी 3000 कोटींचा विकास निधी या मतदारसंघात आणल्याचा दावा करतायत, काय सांगाल?
तुम्ही आपल्या माध्यमा थ्रू बघू शकता. तुम्ही पण ह्या गावामध्ये बोराळ्यामध्ये तुम्ही आलात, येताना तुम्हाला विकास दिसला असेल, रस्ते दिसले असतील, बाकीच्या गोष्टी तुम्ही आपले जे लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्या लोकांशी तुम्ही बोला. माझ्यापेक्षा लोक चांगली उत्तरं तुम्हाला देतील की कशा पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये झाला आहे आणि किती कोटी आले, किती कोटी आले नाही आले हा नंतरचा विषय आहे. मतदारसंघामधला विकास झाला का नाही आपण या जनतेला विचारू शकता. माझ्यापेक्षा जास्त जनता चांगली उत्तर देईल.
उद्योगशील नेतृत्व म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. पवार साहेबांना मानणारा हा वर इथं गट आहे. वयोवृद्ध नागरिक तर आहेत, पण तरुणही मोठ्या अपेक्षेने आपल्या पाठीशी येत आहे. तरुणांना काय आपण विजन देत आहे?
तरुणांना साहेबांच्या पाठीमागं तरुण तर आहे, नवीन म्हणजे ज्येष्ठ मंडळी, सगळ्याच वर्गातून लोक पवारसाहेबांच्या मागं आहेत. पवारसाहेबांच्यावरती प्रेम करणारा वर्ग आहे आणि जास्तीत जास्त तरुण वर्ग हा साहेबांना मानणारा वर्ग दिसतोय. आणि ह्या सगळ्या तरुण वर्गांना माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही उद्योग व्यवसाय करा. शेती हा प्रमुख आपला जरी काम असलं, शेतीतनं आपल्या उत्पन्न एवढं होणार नाही. पाऊस आहे, पाणी आहे, आपल्या या मतदारसंघातली ज्या गोष्टी विकासाच्या व्हायला पाहिजेत त्या विकास झालेला नाही. तर तरुणांनी शेतीला जोडधंदा, जोड व्यवसाय करून आपलं उदरनिर्वाह करावा असं तरुणांना.
भगीरथ भालकेंनी उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे. आज ते सोलापूर जिल्ह्यावर होते. महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहे, काय सांगू शकता?
नाही, हे मला काही कल्पना नाही ते कोणाला भेटतात किंवा कोणाला नाही भेटतात, हे माझ्यापेक्षा माध्यमांना जास्त माहिती असेल. मी माझं काम करतोय. साहेबांनी दिलेला प्रश्न, साहेबांनी दिलेली जबाबदारी प्रत्येक लोकांच्यापर्यंत जाणं हे माझं काम आहे. मी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत लोकांच्या गावभेट दौरा असेल या माध्यमातून फिरतोय. त्यामुळं कोण कुठं गेलं आणि कोण कोणाला काय म्हणालं काय त्याच्यातलं मला माहिती नाही आहे. आपल्याच माध्यमातून मला कळते आणि हा प्रश्न माझ्यापेक्षा त्यांना तुम्ही विचारलं तर बरं होईल.
तरी दादा, आता तुम्ही देवदर्शन घेऊन आला, काय सांग, काय साकडं घातलंय?
काहीच नाही, ह्या मतदारसंघामध्ये काम करण्याची इच्छा आहे. पवारसाहेबांनी एवढा विश्वास टाकला आहे आणि ह्या जनतेचा विश्वास आणि पवारसाहेबांवरती असणारं प्रेम आणि ह्या संधी मला मिळावी आणि ह्या जनतेचा पूर्णपणे जनतेचा विकास करण्यासाठी देवाला साकडं घातलेलं आहे की आशीर्वाद द्यावा.
Okay okay.